नमस्कार, मी जनार्दन शिंदे, MCM TVचा संपादक. मित्रांनो, आम्ही MCM TVतर्फे दरवर्षी ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे, स्वकष्टानं आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, अशा काही नामवंत व्यक्तींचा आम्ही महाराष्ट्रभर फिरून त्यांची माहिती मिळवून त्यांना आम्ही स्टार महाराष्ट्राचे या पुरस्काराने सन्मानित करत असतो. अशाचपैकी आज आम्ही ज्यांची मुलाखत घेत आहोत ते माननीय सुनील झळके सर, सहाय्यक आयुक्त शिक्षण, भिवंडी निजामपूर महानगरपालिका. त्यांनी शून्यातून विश्व कसं निर्माण केलं, आज ते या पदापर्यंत कसे पोहोचले आणि त्यांचं कार्य जाणून घेऊयात त्यांच्याचकडून. माननीय सुनील झळके सर. सर नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आपणास हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, आपण सहाय्यक आयुक्त शिक्षण या पदावर आहात. आपलं कार्य आणि आपली महती याबद्दल थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा.
सुरुवात माझी सांगायला गेलो नोकरीच्या किंवा प्रशासनाच्या दृष्टीने तर मी ITI केलेली 1984मध्ये. फिटर कोर्स केलेला आणि फिटर म्हणून तिथे लागलेलो. परंतु पुढे जाण्याची ईर्ष्या आणि एक आत्मीय मनापासून वाटत होतं की पुढे जायचं आहे आपल्याला आणि कुठले तरी चांगलं पदावर काम करायचं आहे. त्यामुळे मग पुढे काम करत करत इथपर्यंत येऊन पोचलो. आज सहाय्यक आयुक्त शिक्षण म्हणून मी भिवंडी निजामपूर महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहे.
सर, आपल्याकडं माहिती आणि जनसंपर्क विभागही आहे, त्याबद्दल काय सांगा?
महानगरपालिकेत काम करत असताना महानगरपालिकेची जी इमेज असते किंवा एकूण तो तिसरा डोळा किंवा एक डोळा असतो महानगरपालिकेचा, जनसंपर्क विभाग किंवा अधिकारी, त्याच्याकडून सर्व माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीने त्या विभागाकडून काम केलं जातं.
बरोबर.
तर ती जबाबदारी मी 5 ते 6 वेळा जनसंपर्क अधिकारी म्हणून स्वीकारली आणि त्यावेळेला बऱ्याच योजना शासनाच्या किंवा महानगरपालिकेचे काही योजना आहेत याबद्दल विशेष जनजागृती करून महानगरपालिकेची प्रतिमा कशी चांगली होईल लोकांच्या दृष्टीमध्ये ते मी बघत आलो आणि जनसंपर्क अधिकारी म्हणून माझं चांगलं काम होतं असं IS अधिकारी यांनी मला त्यावेळेला सांगितलं होतं.
क्या बात. सर, एखादा यशस्वी व्यक्ती घडताना त्याला परिवाराची साथ असते.
तसंच तुमच्या परिवाराबद्दल आणि तुमच्या बालपणाबद्दल आणि तुमच्या शिक्षणाबद्दल काय सांगाल?
नक्कीच तुम्ही म्हणताय ते कुठल्याही यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा आणि कुटुंबाचा हात असतो, ही गोष्ट खरी आहे. बालपणी तर आम्ही म्हणजे आदिवासी समाज, हिंदू नाही, आदिवासी कोळी मल्हार समाजातून आम्ही पुढे आलो. बेताची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, शिक्षण नाही वगैरे. अशा ठिकाणी भिवंडीमध्ये असताना भिवंडी हे हातमागाचं आणि नंतर यंत्रमागाचं शहर प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी माझे आई वडील काम करायचे. वडील चौथी शिकलेले आणि आई तर निरक्षर होती. त्यांनी जे जे मार्गदर्शन केलं, जे जे चांगलं सांगितलं, त्यांच्या मार्गदर्शनाने पुढे गेलो. बालपण चांगलं झालं, तरुणपण आलं, नोकरीला लागलो आणि त्याच्यानंतर ज्या अडचणी किंवा कौटुंबिक किंवा प्रशासनिक अडचणींना सामोरं जात जात इथपर्यंत पोचलो. ॲक्च्युली माणूस यशस्वी जो होतो त्यांनी खूप मेहनत केली पाहिजे, मनापासून काम केलं पाहिजे. ज्या संस्थेमध्ये आपण काम करतो त्या संस्थेला चांगले दिवस यावेत आणि तिचं नाव चांगलं व्हावं या दृष्टीने जर कधी आपण काम केलं तर ती संस्था नक्कीच भरभराटीला येते, तिचं नाव लौकिक होतं आणि हेच आपलं खरं काम आहे. कारण आपण त्याचा पुरेपूर मोबदला घेतो आणि आपले तास त्यांना देतो. सोयीस्कररित्या होतंय काय, नंतर कायम झाल्यानंतर आपण त्या गोष्टी विसरून जातो आणि मग आपले स्वार्थ किंवा समज गैरसमज, आपापसातली मतभेद याच्यामध्ये आपण गुरफटून त्या संस्थेला कुठेतरी मागे खेचण्याचा प्रयत्न करतो. ते होऊ नये कोणाच्यामध्ये असं मला वाटतंय.
क्या बात. सर, भिवंडी निजामपूर महानगरपालिकेतर्फे शिक्षण विभागामध्ये काम करत असताना सध्याची परिस्थिती काय आहे शिक्षण विभागाची?
शिक्षण विभाग हे महानगरपालिकेचा असेल किंवा ZP किंवा अन्य संस्थांचा असेल, शिक्षण हे पवित्र कार्य आहे, शिक्षण देणं. कारण शिक्षणानेच माणूस प्रगत होतो, त्याचा विकास होतो आणि तो त्याच्या विकासासहित आपल्या शहराला, आपल्या महाराष्ट्राला आणि भारताला पुढे नेतो. तर शिक्षण हे मानवी जीवनामध्ये फार सर्वांना महत्त्वाचं आहे. त्यामुळे काही अडचणी आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत. शिक्षण पद्धती या ज्या आहेत आपल्या महाराष्ट्रातल्या, त्या थोडाफार बदल केला किंवा मग शिक्षकांचं जे काम आहे, हल्ली शिक्षक म्हटल्यानंतर त्यांना ऑनलाईन काही गोष्टी किंवा बरीच कामं असतात सर्वेक्षणाची, तर त्यांना ते प्रॉपर काम जे अध्यापन करण्याचं आहे विद्यार्थ्यांना ते होत नाहीये आणि अडचणी निर्माण होतात.
क्या बात.
त्यामुळे मला वाटते जर कधी एकाच वेळेला त्या स्टुडंटची माहिती त्यांना भरण्याचे निर्देश दिले आणि असे काही ॲप तयार केले तर त्यांना जास्त त्रास होणार नाही आणि प्रॉपर त्यांचं जे शिक्षणाचं कार्य आहे, जे पवित्र कार्य आपण समजलं जातं, तर ते देऊ शकतील.
क्या बात.
काही खालीवर गोष्टी आहेत, परंतु त्या सुधारणा करून आपण करू शकतो त्या.
सर, आपण एका आदिवासी समाजातून आलेला आहात. खडतर प्रवास तुमचा आहेच, कारण शिक्षण, बालपण आणि इथपर्यंत पोचणं तसं सोपं काम नाही. त्यातही तुम्ही त्याच्यामध्ये कलेला वाव दिलेला आहे, कलाही जोपासता, सिनेमातही काम करता, काही नाट्यलेखनही करता. हे सगळं कसं काय सुचतं तुम्हाला?
खरं सांगायचं झालं तर एक माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस ठाण्याला होता आणि त्यावेळेला आम्ही त्यांना भेटण्यासाठी किंवा ते पाहण्यासाठी आम्ही गेलो. बरेच लहान होतो, एवढी म्हणजे समज नव्हती, परंतु काहीतरी लिहिण्याचं किंवा काय चांगलं काम करण्याचं त्यावेळेला मनात होतं कुठेतरी. आणि ज्या वेळेला गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी बाळासाहेबांबद्दल आणि त्यांच्या सेनेबद्दल ज्या लोकांनी गाणी सादर केली, तर घरी आल्यानंतर मला थोडी रुखरुख लागली की आपण का करू शकत नाही. तर त्यावेळेला मी एक गाणं तयार केलेलं आणि थोडंफार अंशी मी गाणीही तयार करतोय, कविता लिहितो.
क्या बात.
त्याच्या तिथून जी सुरुवात झाली ती लेखनापर्यंत नाट्यलेखन आहे, सिनेमाचं काही पॅचवर्क, सिरियलचं पॅचवर्क मी केलेलं आहे, डायलॉग लिहिलेले आहेत.
वा.
त्यानंतर मी वृत्तपत्र लेखन म्हणजे वृत्तपत्र लेखक जे असतात, जे वर्तमानपत्रामध्ये सदरामध्ये काही समस्या मांडत असतात, ती ठाणे जिल्हा वृत्तपत्र लेखक संघात आम्ही फाउंडर मेंबर होतो.
बरोबर. वा
ती संघटना स्थापन केली मुंबई वृत्तपत्र लेखक संघाच्या धर्तीवर आणि तिचं मी त्यावेळेला जॉईंट सेक्रेटरी होतो.
वा.
तिथून मग बऱ्याच गोष्टी म्हणजे जसे आपले पत्रकारितेमध्ये बीट बदलतात तसे मी थोडे लेखनाचे क्षेत्र बदलत बदलत मग मुलाखती घेणं स्टार लोकांच्या किंवा मान्यवरांच्या जे समाजामध्ये चांगलं काम करतात त्यांच्या मुलाखती घेणं, पुन्हा नाट्यलेखन करणं, काही सिरियल आहेत त्यामध्ये पॅचवर्क किंवा डायलॉग लिहिणं. एक सिरियल होती स्वयंप्रभा दूरदर्शनवरची, त्यावेळेला आम्ही स्पॉटला गेलो आणि शूट चालू होतं, तर डायरेक्टरने सांगितलं की एक सीन कमी पडतो तेवढा तुम्ही वेळ वाढवून द्या, एक सीन लिहा. मग भावजय आणि दीर यांच्या भावनात्मक एक प्रसंग होता, तो एक भावनात्मक प्रसंग मी दोन पानी तिथल्या तिथं शूटच्या ठिकाणीच लिहून काढला आणि तो एवढा सुंदर झाला.
क्या बात.
ऐश्वर्या नारकर होत्या आणि मला वाटतं एक को आर्टिस्टचं मला नाव आठवत नाही, सुपर झालं. म्हणजे त्यावेळेला माझ्याच तोंडातून युनिटमध्ये अरे वा क्या बात आहे असं शब्द आलेलं.
क्या बात. सर, एखाद्या यशस्वी व्यक्तीच्या सोबत काम करत असताना त्याचा परिवार असतो, परंतु त्याला तेवढीच ताकद देणारे त्याचे मित्रही असतात. तुमच्या प्रवासामध्ये आतापर्यंत असे कोणते मित्र आहेत किंवा आदर्श व्यक्ती आहेत ज्यांचं या मुलाखतीमध्ये नाव घेता येईल?
खरं सांगायचं झालं तर ज्या वेळेला मी लिखाणाला सुरुवात केली, कविता आणि गाणी, त्याच्यानंतर वृत्तपत्र लेखनामध्ये वृत्तपत्र लेखक म्हणून जेव्हा मला असं वाटलं काही ठिकाणी गेलो आणि तिथल्या समस्या मला आढळल्या. एकदा पावसाळ्यात घोडबंदर नाक्यावर मोठमोठी दगडं निघालेली आणि प्रवास एकदम कठीण होत होता. त्यामुळे तिथे गेल्यानंतर मला जरा दुखणं निर्माण झालं आणि म्हटलं लिहूया यावर. तर त्या परिस्थितीवर मी लिहिलेलं एक पत्र, ते पत्रही आमच्या मित्रपरिवारात फेमस झालं. मला नेहमी भेटली का बोलायचे. त्या पत्राचं शीर्षक होतं घोडबंदर नाका प्रसंग बाका.
क्या बात है.
तो पत्र आणि एक गणेशपुरीचं बस स्थानक अशा याच्यावर नवा काळला पत्र छापून आल्यानंतर तिथे मी 10-15 दिवसानंतर गेल्यावर तिथे तर रस्ता क्लिअर झालेला, हे मला फार आत्मिक समाधान मिळालं. आणि हे सगळे मदत, सगळं मार्गदर्शन त्या क्षेत्रातले जे माझे मित्र विवेक मालसे आणि इतर सर्व या लोकांनी मला केलं आणि मी आज इथपर्यंत आलोय.
वा, क्या बात. सर, तुम्ही एक उत्तम व्यक्ती आहात, शिक्षणानं प्रगल्भ आहात. तुमच्या या कामाची दखल अनेक संस्थांनी घेऊन तुम्हाला अनेक पुरस्कार दिलेत. त्या पुरस्काराबद्दल आणि आमच्या या MCM TVच्या स्टार महाराष्ट्राचे पुरस्कार याबद्दल आपण काय सांगाल?
खरं म्हणायला गेलो ना तर पुरस्कार हे पुरस्कारासाठी आपण नसतो, पुरस्कार आपल्यासाठी असतात.
क्या
त्यासाठी माणसाने जेवढं काम करता येईल, ज्या ज्या क्षेत्रात आवड असेल, जी आवड असेल त्या क्षेत्रात सर्वांनी प्रामाणिकपणे काम करावं, चांगल्या कलाकृती, चांगल्या माणसांसाठी काम करावं, जेणेकरून भारत प्रगल्भ होईल.
क्या बात,
लेखनाबद्दल यापूर्वी मला बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. वृत्तपत्र लेखन, पत्रकारिता, सहकार क्षेत्रामध्ये जी आत्ताच आमची आदिवासी आदिम आधार आदिवासी पतसंस्था आम्ही आदिवासी लोकांच्या आर्थिक विकासासाठी स्थापन केली, त्यासाठी आहेत. नाट्यदर्पणचा 1993ला मला पुरस्कार मिळालेला आहे.
त्यानंतर आता हा जो पुरस्कार जाहीर झाला, मला वाटते कोणाला सांगायला जायचे काम केलं मी हे छाती भरून जे लोक सांगतात हल्ली की आम्ही हे केलं ते केलं, तर अशी काही चांगली माणसं समाजामध्ये जी बोलत नाही आणि तिथपर्यंत तुमच्यासारखी माणसं पोचतात आणि त्यांच्या कामाची दखल घेऊन तुम्ही मंडळी आमच्यापर्यंत येता किंवा तिकडे बोलवता, पुरस्कार जाहीर करता, यथोचित सन्मान करता, त्याबद्दल खरोखर तुमच्यासारख्या व्यक्तींचे मनापासून आभार आहे.
धन्यवाद सर. भारतामध्ये म्हणजेच आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असं काय बदल व्हावा जेणेकरून गरीब आणि श्रीमंतामधली दरी मिटावी आणि इतर लोकांना एक वेगळा न्याय मिळावा, यासाठी तुमची काय संकल्पना आहे?
मला असं वाटतंय की मी आता शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, तरीसुद्धा मी एक या भारताचा आणि महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी सांगेन की आपल्याला खरी गरज आहे ती विकासाची. जी लोक गरीब आहेत, आदिवासी आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचून त्यांना काही फ्री मोफत धान्य वगैरे देणं या गोष्टी ठीक आहेत, कारण त्यांना तिथे रोजगार नाही, शिक्षण नाही, बाकीच्या सुविधा पण नाही, अजून अद्याप ते दुर्लक्षित आहेत. पण महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या लोकांसाठी जर कधी शासनाने शिक्षण आणि आरोग्य, मग ते कोणी असो, श्रीमंत असो गरीब असो, यांना जर कधी मोफत केला, कारण तेवढे टॅक्स पण आपण गोळा करतो, या टॅक्समधून काही गोष्टी वगळून जर कधी संपूर्ण सरसकट लोकांना शिक्षण आणि आरोग्य सुविधा मोफत दिली ना, तर मला वाटतं काहीतरी विकासात्मक काम होईल.
बरोबर.
आणि पुढे कुठल्या कोणाला आम्ही हे केलंय ते केलंय मतांसाठी सांगणं की आम्हालाच द्या, ही कोणाला सांगायची गरज भासणार नाही असं मला वाटतंय.
सर, तुमच्या या प्रगल्भ अनुभवातून आणि या यशाच्या शिखरापर्यंत जात असताना अनेकांनी तुम्हाला साथ दिली. नवीन येणाऱ्या पिढीला तुम्ही तुमच्या अनुभवातून काय संदेश द्याल?
संदेश देण्या इतपत तसा मी अजूनपर्यंत मोठा मी स्वतःला समजत नाहीये, परंतु आपण म्हणालात त्या जे अनुभव आजपर्यंत घेतलेत, जे वाट्याला आलेत, त्यानुसार मी नक्की सांगू शकेन त्यांना. संदेश देण्यापेक्षा मी एक त्यांना प्रामाणिकपणे सांगू शकतो की ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम कराल, प्रामाणिकपणे काम करा, देशासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि महाराष्ट्रासाठी काम करा. ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही असाल, नोकरी असेल, कला किंवा इतर कोणतेही क्षेत्र असेल, प्रामाणिकपणे काम केलं तर त्याचं फळ नक्कीच चांगलं मिळतं. जसं आज मी तुमच्या समोर बोलतोय आणि या साहेबांच्या निमित्ताने बोलतोय पुरस्कार घोषित केल्याबद्दल. तर असे प्रसंग चांगले वाईट येतात. आपण चांगलं काम करत राहायचं आणि आपण आपलं कुटुंबाचं आणि सर्वांचं नाव साध्य करायचं, रोशन करायचं असं मला वाटतं.
क्या बात. सर, शेवटचा प्रश्न, तुमच्या धर्मपत्नी आणि मुलांबद्दल काय सांगाल?
धर्मपत्नी ही नक्कीच मला साथ देते. त्याच्यामध्ये अगोदर आई द्यायची, तेही आमचं कुटुंब आहे, मला साथच देतात. हे जे मी करतोय नोकरी सांभाळून, ते मी यांचं सहकार्य असल्याशिवाय मी पूर्ण करू शकत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही.
क्या बात.
त्यामुळे त्यांची संसारामध्ये मोठी साथ आहे. मुलंही तेवढा वेळ देतात मला की बाबा तुम्ही काम करत राहा, चांगले काम करा आणि थोडा वेळ कधीतरी आम्हाला द्या. तर ते जसं जमेल, शक्य होईल तसं त्यांनाही देतो आणि त्या पद्धतीने.
क्या बात, क्या बात. सर, आमच्या MCM TV आणि साई सागर एंटरटेनमेंटतर्फे जो तुम्हाला जाहीर झालेला स्टार महाराष्ट्राचा हा पुरस्कार आहे, हा कोणाला अर्पण कराल?
मला असं वाटतंय की माझी आई निरक्षर असताना सुद्धा मला साक्षर करून तिने पुढे जाण्यास प्रवृत्त केलं. हे सगळं करण्यामध्ये तिचं प्रोत्साहन मोठं होतं. तर मी नक्कीच माझ्या कुटुंबानंतर सर्वप्रथम मी हा पुरस्कार आईला अर्पण करेन.
क्या बात. धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून आमच्या MCM TVच्या या प्रकट मुलाखतीसाठी वेळ दिला. लवकरच हा पुरस्कार सोहळा नवी मुंबईला होणार आहे. आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन आमचा मानाचा पुरस्कार स्वीकारावा अशी आपणास विनंती.
नक्कीच.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.